मित्रांनो, अठराशे सत्तावन्नचा स्वातंत्र्य लढा, सशस्त्र क्रांतीचा इंग्रजांविरुद्धचा उठाव, या उठाव उठावामध्ये होळकर घराणं, महाराजा तुकोजीराजे होळकर यांचं योगदान होतं का? आणि या लढाईमध्ये इंदोर मध्य प्रदेश म्हणजे ते आत्ताच मध्य प्रदेश स्टेट आणि पूर्वीचं मध्य भारत म्हणून ओळखला जाणारा जो प्रांत होता, ज्याचं योगदान आणि त्या प्रांताचं अं, त्या ठिकाणी खूप मोठी भूमिका त्या ठिकाणी स्पष्ट करणार होती त्या उठावाचं नेमकं पुढचा परिणाम काय होणार. तर ह्यामध्ये होळकर घराण्याचा अठराशे सत्तावन्नच्या उठावामध्ये नेमकं योगदान काय, त्याच्यामध्ये त्यांचं कार्य काय, तर हेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्हाला अगोदरच सांगतो, व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे, खूप महत्त्वपूर्ण अशी माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. चॅनलवर जर नवीन असताना तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा, कारण असेच व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. आपण लगेच या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, इंदोर स्टेट मध्य प्रदेश जो आत्ता ओळखला जातो आणि महाराजा तुकोजीराजे होळकर द्वितीय जे आहेत त्यांचं नेमकं अठराशे सत्तावन्नच्या उठावामध्ये नेमकं योगदान काय, त्या काळामध्ये अठराशे सत्तावन्नच्या उठावाविषयी जर आता आपण पाहिलं तर आपण अठराशे सत्तावन्नचा इतिहासाचा इतिहास वाचतो त्या उठावाचा, तर त्याविषयी बऱ्याच नेत्यांची वेगवेगळी मते आहे. कोण म्हणतंय सैनिकांचं बंड होतं, कोण या ठिकाणी याला शिपायाचं बंड असं म्हणतं, तर कोण म्हणतं भारताचा इंग्रजांविरुद्ध भारतीयांचा तो सगळ्यात पहिला उठाव होता. वेगवेगळ्या नेत्यांची वेगवेगळी मतं आहे. त्या उठावाचं जर आपण पाहिलं तर झाशीच्या राणीची ह्यूम सोबत, ह्यूम नावाचा जो engraj अधिकारी होता त्याच्यासोबत लढाई झाली. नानासाहेब पेशवे असतील, ताता तात्या टोपे असतील, बहादूर शाह असेल, त्या बहादूर शहाकडे ते नेतृत्व दिलं होतं. ती पार्श्वभूमी तुम्हाला माहिती आहे आणि ती माहित नसेल तर त्याच्याविषयी आपण संपूर्ण एक वेगळा व्हिडिओ बनवू, जेणेकरून खूप लेंदी व्हिडिओ होणार नाही. यामध्ये आपण फक्त होळकर राजघराणं जे आहे त्याचं त्या उठावामध्ये नेमकं काम काय, त्याचं त्या घरामध्ये नेमकं घराण्याचं नेतृत्व त्या लढाईमध्ये काय होतं का, त्यांचं काय त्यामध्ये योगदान होतं का, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. खरं तर जर आपण पाहिलं तर हा उठाव जो आहे तो जास्त जो प्रमाणात झाला तो दिल्लीच्या साईडला, बंगालच्या साईडला त्या बाजूला जास्त झाला. या दक्षिणेकडे भागामध्ये तो जास्त झाला नाही. म्हणजे महाराष्ट्रामध्ये झाले थोडे प्रमाणात उठाव झाले, पण जर पार्श्वभूमी पाहिली तर जितक्या मोठ्या प्रमाणात व्हायला पाहिजे त्या प्रमाणात हा उठाव झालेला नव्हता. ज्याला शिपायाचं बंड म्हणून म्हणलं जातं, कारण ज्या ज्या ठिकाणी उठाव झाले त्यामध्ये सगळ्यात जास्त जे बंड केलं होतं ते शिपायांनी केलं होतं. आता इंदोर मधलं नेमकं मध्य प्रदेश जो मध्य भारत म्हणून ओळखला जात होता, तुकोजीराजे होळकर हे मध्य भारताचे महाराजा म्हणून ओळखले जात होते. या तुकोजीराजे होळकर यांनीच इंग्रजांना कर्ज दिलं होतं. अख्ख्या आपण जर पाहिलं तर अख्ख्या भारतामध्ये एकमेव ते राजे त्या काळामध्ये होऊन गेले की ज्यांनी इंग्रजांना कर्ज दिलं होतं, इंग्रजांना गुलाम बनवलं होतं. आता त्यांनी कर्ज का दिलं, त्याच्या मागची जी पार्श्वभूमी आहे, त्याच्या मागचा इतिहास आहे तो तुम्ही आपल्या चॅनलवरती पाहा, त्याच्यावरती आपण संपूर्ण माहिती टाकलेली आहे. तो व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जेणेकरून ती संपूर्ण माहिती तुम्हाला मिळेल.
तर अठराशे सत्तावन्नच्या उठावामध्ये बाकीच्या ठिकाणी जे काही सैनिकांचं आता बंड किंवा शिपायांचं बंड याला म्हणलं जातं, याचं कारण काय, तर बाकीच्या भागामध्ये बंगालच्या भागामध्ये असेल किंवा इतर जे उठाव झाले तिथं शिपायांचं सैनिकांचं बंड होतं. मंगल पांडेचा जो असेल तिथं सुद्धा शिपायांचं बंड त्याला म्हटलं जातं. पण इंदोरचे जे काही सैनिक होते त्यांचं नेमकं तिथं काय योगदान आहे. महू आणि इंदोर या ठिकाणी होळकरांच्या सेनेतल्या तुकड्या ज्या होत्या त्यांनी इंग्रजांच्या विरुद्ध त्या ठिकाणी त्या लढले होते. त्यांनी खूप मोठा प्रतिकार इंग्रजांचा केला आणि त्या उठावामध्ये होळकर घराण्याचं त्या ठिकाणी नेमकं कनेक्शन काय. आता ही घटना नेमकी आहे ह्याच्या मागे इतिहासकारांची वेगवेगळी मते. कोण म्हणतं की हे सैनिक जे आहे ते स्वतःहून त्या लढाईत गेले होते, तर कोण म्हणतं की हे जे सैनिक त्या लढाईमध्ये गेले होते ह्याला याच्या मागे तुकोजीराजे होळकर यांचा हात होता. तर आपण थोडीशी जर माहिती पाहिली तर सैनिकांनी बंड केलं, तर मंगल पांडेने बंड केलं. का केलं, तर कारण इंग्रजां इंग्रजांनी त्या ठिकाणी शिपायांना जी वागणूक दिली होती त्या वागणुकीला कंटाळून त्यांनी ते बंड केलेलं होतं आणि तो लढा त्यांनी दिलेला होता. पण होळकरांचे जे सैनिक होते त्यांच्यावरती होळकरांनी काय अन्याय केला होता, तर नाही. जर अन्याय केला असता तर त्यांनी बंड केला असता. आणि कुणाविरुद्ध केला असता, होळकरांविरुद्ध. पण होळकरांच्या सैन्याने इंग्रजांचा प्रतिकार केला. का केला, तर याचं कारण होतं महाराजा तुकोजीराजे होळकर यांनीच त्या तुकड्या पाठवलेल्या होत्या आणि महू आणि इंदोर या ठिकाणी तुकोजीराजे होळकर यांच्या होळकरशाहीच्या ज्या तुकड्या होत्या त्यांनी त्या उठावामध्ये खूप मोठं त्या ठिकाणी प्रतिकार त्या इंग्रजांचा केला. इंग्रजांना या भारतातून हाकलून लावण्यासाठी अठराशे सत्तावन्नचा जो काही उठाव झाला तो सक्सेसफुल नाही झाला, परंतु ह्याचा धसका engraj सरकारला खूप मोठा बसला. त्यामुळे त्यांनी बरेचसे बदल धोरणामध्ये केले आणि खूप मोठा त्या उठावाचा आपल्या ह्या भारत देशाच्या इतिहासामध्ये खूप मोठा म्हणजे तो उठाव मानला जातो, सशस्त्र क्रांतीचा उठाव मानला जातो. पण ह्या मागे होळकरशाहीचं होळकरशाहीतलं नेमकं कोण होतं, त्यांचं योगदान काय होतं हे आपल्याला आतापर्यंत कोणी सांगितलं नाही. हा इतिहास खूप महत्वपूर्ण माहितीपूर्ण असा इतिहास आहे. हा इतिहास आपण जाणून घेतला पाहिजे, समजून घेतला पाहिजे. इतका गौरवशाली असणारा आपला हा इतिहास आपल्या समोर येऊन दिला जात नाही, याचं कारण काय तुम्हाला आम्हाला सर्वांना माहिती आहे. पण हा इतिहास आपल्या समोर आणण्यासाठी आपण प्रयत्न करतोय आणि आपल्या प्रयत्नाला तुम्ही नक्कीच साथ देणार आहात. हा व्हिडिओ तुम्ही आपल्या मित्रपरिवारापर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना हा गौरवशाली इतिहास समजेल आणि महाराजा तुकोजीराजे होळकर द्वितीय यांचा हा इतिहासातला अद्वितीय असा पराक्रम, त्यांची बुद्धी बुद्धिनीती, युद्धनीती असेल आणि त्यांचं जे काही शौर्य होतं, पराक्रम दाखवणारा हा इतिहास आहे, तो नक्कीच तुम्ही आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर कराल आणि अशी विनंती तुम्हाला करतो. आणि या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. पुन्हा एकदा भेटूया अशाच एक इंटरेस्टिंग आणि ऐतिहासिक टॉपिक सोबत. धन्यवाद.